नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, दिनांक 5 जानेवारीचा व्हिडिओ काही कारणास्तव टाकण्यात नव्हता आला, तर त्यामुळे आज मी पोस्ट करत आहो. उशिरा व्हिडिओ पोस्ट करत असल्यामुळे मी आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, आज दिनांक 5 जानेवारी 2024ला कापसाला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील प्रमाणे आहे. परभणी बाजार समिती जात हायब्रिड आवक 1965 क्विंटल, कमीत कमी दर 7060, जास्तीत जास्त दर 7165 आणि सर्वसाधारण दर 7135 रुपये प्रति क्विंटल. अकोला बोरगाव मंजू बाजार समिती जात लोकल आवक 74 क्विंटल, कमीत कमी दर 7050, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 7125 रुपये प्रति क्विंटल. मनवत बाजार समिती जात लोकल आवक 2800 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7155 आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल. किल्ले धारूर बाजार समिती जात लोकल आवक 810 क्विंटल, कमीत कमी दर 6926, जास्तीत जास्त दर 7101 आणि सर्वसाधारण दर 6926 रुपये प्रति क्विंटल. चिमूर बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 1349 क्विंटल, कमीत कमी दर 6901, जास्तीत जास्त दर 6960 आणि सर्वसाधारण दर 6950 रुपये प्रति क्विंटल. भद्रावती बाजार समिती जात लोकल आवक 730 क्विंटल, कमीत कमी दर 6850, जास्तीत जास्त दर 7020 आणि सर्वसाधारण दर 6935 रुपये प्रति क्विंटल. फुलंब्री बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 257 क्विंटल, कमीत कमी दर 6850, जास्तीत जास्त दर 7100 आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. आर्वी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 4207 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 5/1/2024ला कापसाला मिळालेले कमीत कमी दर पुढील प्रमाणे. वरोरा बाजार समिती जात लोकल आवक 4048 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. आष्टी वर्धा बाजार समिती जात लांब स्टेपल आवक 411 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटल. यावल बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 129 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 10,000 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 7205 आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल. वरोरा खंबाटा बाजार समिती जात लोकल आवक 1484 क्विंटल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 167 क्विंटल, कमीत कमी दर 5580, जास्तीत जास्त दर 7020 आणि सर्वसाधारण दर 6830 रुपये प्रति क्विंटल. संगमनेर बाजार समिती जात लोकल, आवक 120 क्विंटल, कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 6800 आणि सर्वसाधारण दर 6150 रुपये प्रति क्विंटल. बारामती बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 16 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 6000 आणि सर्वसाधारण दर 5100 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 5 जानेवारी 2024ला कापसाची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक 10,000 क्विंटल, कोरपना बाजार समिती आवक 8007 क्विंटल, पुलगाव बाजार समिती आवक 6300 क्विंटल, आर्वी बाजार समिती आवक 4207 क्विंटल आणि वरोरा बाजार समिती आवक 4048 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 4 जानेवारी 2024ला एकूण आवक होती 24,622 क्विंटल आणि आज दिनांक 5 जानेवारी 2024ला एकूण आवक आहे 65,694 क्विंटल, म्हणजे आवक एकूण 41,072 क्विंटलने आपल्याला वाढलेली इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 4 जानेवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7069 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 5 जानेवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 66 रुपये 7135 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण 66 रुपये प्रति क्विंटलने आज दर आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.